नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट कोकणातून. शिंदे गटाचे बडे नेते रामदास कदम यांना जोरदार धक्का. स्वतःच्याच मतदारसंघात जरी त्यांचे सुपुत्र आमदार आणि मंत्री असले तरी त्यांना त्यांच्या मतदारसंघात तगडा झटका बसलेला आहे. सत्तेतूनच काही लोक त्यांना सोडून गेलेले आहेत. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्ही कट्टर शिवसैनिक असाल, निष्ठावंत शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये मी ठाकरे सैनिक, शिवसेना ठाकरे लिहायला विसरू नका. तर आपण सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यानंतर अनेक ठिकाणी राजकीय समीकरणं बदलली. दोन्ही ठाकरे बंधूंना कोकणात मानणारी जनता आहे. अनेक ठिकाणी असे काही वातावरण आहे की ठाकरे बंधूंशिवाय पर्याय नाही. अनेकजण तिकिटासाठी शिंदे गटात गेले असले तरी आता त्यांना पश्चाताप होत आहे. आणि आता मुंबईसहित अनेक मोठ्या शहरातील, जिल्ह्यातील राजकारण बदलणार आहे आणि ठाकरे बंधूंच्या पाठीशी मराठी माणूस एकवटला असल्याने शिंदे गटात अस्वस्थता निर्माण झालेली आहे. कोकणात दापोली खेड मतदारसंघात रामदास कदम यांचा प्रभाव होता, परंतु आता हळूहळू तो ओसरायला लागलेला आहे. रामदास कदम यांची पक्षात अंतर्गत असलेली जी काही हुकुमशाही आहे त्याला कंटाळून अनेक जणांनी पक्षप्रवेश दुसऱ्या पक्षात केले. त्यामधील अनेक जण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत गेले, अनेक जण इतर पक्षात भाजपामध्ये सुद्धा गेले. परंतु आता सर्वात मोठा झटका त्यांच्याच मतदारसंघात बसलेला आहे. रामदास कदम यांच्या सुपुत्राच्या कार्यपद्धतीला कंटाळून अनेक जण जात आहेत. त्यामध्ये दोन दिवसापूर्वी पक्षप्रवेश झालेले दहा गावातील माजी उपसरपंच, माजी सरपंच तसेच अनेक त्यांच्या शिंदे गटातील पदाधिकारी, गटप्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, या सर्वांनी शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वावर आणि सत्याच्या वाटेवर चालण्यासाठी शिंदे गटाला सोडून ठाकरेंच्या पक्षात प्रवेश करणार असल्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यामध्येच हा शिवसेना भवनमध्ये पक्षप्रवेश सोहळा येणाऱ्या मंगळवारी पार पडणार आहे. यामध्ये जे पदाधिकारी आहेत त्यामध्ये शिंदे गटाचे तालुकास्तरीय पदाधिकारी, गावातील अनेक ज्येष्ठ नागरिक तसेच उपसरपंच, सरपंच, गटप्रमुख हे सर्व मिळून आता ठाकरेंच्या पक्षात प्रवेश करणार आहेत. त्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी रामदास कदमांना हा सर्वात मोठा तगडा झटका मानला जातो, कारण आता येणाऱ्या दोन ते तीन महिन्याच्या आतमध्येच ह्या निवडणुका होणार आहे. त्या अगोदर त्यांना झटका बसल्याने पुन्हा एकदा ठाकरेंचं वारं मतदारसंघात निर्माण होणार आहे व उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे तसेच अनेक नेत्यांच्या सभा झाल्यानंतर पुन्हा एकदा हाच ठाकरेंचा बालेकिल्ला त्यांच्याकडे येईल, यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय, रामदास कदम यांचं राजकीय करिअर संपून तिथे ठाकरेंचा बालेकिल्ला पुन्हा बनेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.